शेतकऱ्यांचा सच्चा साथी नॅनो पिक अप आज आपल्या सेवेत. जगातील सर्वात पॉवरफुल जैविक टेक्नॉलॉजीचे औषध आपल्या मिरची, टोमॅटो, टरबूज, खरबूज, कोथिंबीर, कांदा, कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, ऊस, कोबी व इतर सर्व भाजीपाला व फळपिकांसाठी जबरदस्त औषध. दोनशे पन्नास मिलीलिटर प्रति एकर दोनशे लिटर पाण्याने फवारणी आणि पाचशे मिलीलिटर प्रति एकर ड्रीपद्वारे वापरून पिवळी झालेली पाने, करपा आलेली पाने, वाकडी झालेली पाने बहात्तर तासात हिरवीगार सरळ करण्यात जोमदार वाढ, फुटवे व जमीन भुसभुशीत होऊन पांढरी मुळी वाढीसाठी, फळांचा दर्जा सुधारण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी, जलद अपटेक होण्यासाठी जबरदस्त औषध. शेतकरी बांधवांनो, खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो नॅनो पिक अप दोनशे पन्नास मिलीमध्ये पॅकिंग उपलब्ध. आजच ऑर्डर करण्यासाठी सत्त्याण्णव सहासष्ट नव्याण्णव चौतीस शून्य सात या नंबरवर संपर्क करा. घरपोहोच सुविधा उपलब्ध.